महाराष्ट्रात सत्तांतर अटळ, विधानसभा निवडणुका आधी सर्वात मोठा पोल, कोणाला किती जागा मिळणार? देशात नुकतंच लोकसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला सगळ्यात मोठा धक्का बसला. महाविकास आघाडीला या निवडणुकीत चांगलं यश आलं. याच निवडणुकीच्या निकालानुसार काढण्यात आलेल्या पोलनुसार महाराष्ट्रात आगामी काळात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पुढच्या चार महिन्यांनी विधानसभेची निवडणूक पार पडणार आहे. या आधी विधानसभेबाबतचा महत्त्वाचा पोल समोर आला. या पोलनुसार महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. यामुळे महायुतीचे नेते आता ही निवडणूक जिंकण्यासाठी काय काय रणनीती आखतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानुसार मा विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं सरकार येण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या निकालानुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडी विधानसभेत एकशे अठ्ठावन्न जागा विजयी होऊ शकतात, तर महायुतीला एकशे सत्तावीस जागांवर यश मिळू शकतं. त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. महाराष्ट्रात सत्ता स्थापन करण्यासाठी महाविकास आघाडी किंवा महायुतीला एकशे पंचावन्न जागांवर विजय मिळवावा लागणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.